सब लोग ढूंढते रहे, वो वहाँ रुका, दूसरी जगह चला गया।
हाँ. हाँ.
फिर जाके खाया, इससे आगे सायगढ़ है।
हाँ.
पहले खाया उनने पिपलिया, पिपलिया से खाया डगा, नहर के इस पार तले।
हाँ. हाँ. ही भीमताल ही म्हणजे तळ आहे. जसं आपलं कसं सापुतारा आहे ना तसंच इड आहे. आणि लोक नैनीताल काल याच तळे पाहिला. आपल्या तर तालुक्यात 7-8 धरण आहे, ते सोडून द्यायचे आणि तलाव पाहत हिंडायचे. हा, ये बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आम्ही आता कैची धामला रात्री आलो होतो आणि रूम घेऊन थांबलो होतो, कारण तिकडे पाऊस वातावरण होतं, फुल पाऊस होता आणि आम्हाला इकडे अजून मोकार कामं होती. ओ भाई साहब, आणि कपडे बिपडे धुवायचे होते, आंघोळी करायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही रूम घेऊन थांबलो होतो. आता आम्ही दर्शनाला चाललोय, ऋषी पुढे चाललाय, मापुढून बघू शकता. आणि आम्ही आता काय करणार आहे, इथून ट्रॅक्टरच ठेवतो, झाकून बिकून ठेवले. तर चाललाय ना दर्शनाला, ट्रॅक्टरच लावून देऊ म्हटलं, इकडून काय हलवायचं काम नाही. ट्रॅक्टर पाहिला, ट्रॅक्टर आपला कैची धामला आलाय. फायनल दर्शनाला पाऊस चालू इकडे बघू शकता, मोकार पाऊस आहे. आणि किती आता ओल्लं व्हायला लागलो बी आहे. इकडून 2 मिनिटात आम्ही डायरेक्ट मंदिरात पोहोचतोय. बघू आता किती वेळ लागतो, काय लागतो. नाही तर मग बुट्ट कुठं काढायचं, चपला इकडेच काढून ठेवला रूममध्ये पाहिलं होता. ठीक आहे चला बघू आता पुढून काय नियोजन लागतं काय. आता फायनली कैची धामला पोहोचलो आम्ही. हे बा इथं वैष्णोदेवीचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर इथं निमकोरली महाराजांची मंदिर आहे, तिथं समाधींची काय आहे ते. आणि पाऊस चालू आहे, थांबलो इथं. इथून पुढे गेल्यानंतर तिथं ते गेट दिसतं तुम्हाला, गेट, हे गेट पर्यंतच फोटो काढायला अलाउड आहे, त्याच्या पुढं काहीच नाही. मग त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ फोटो काढून घेतले, व्हिडिओ फोटो काढतो. आज तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, चप्पल ठेवून देऊ, पुढे जाऊन दर्शन घेऊ, बाहेर येऊ. पाऊस चालू इकडून आम्हाला नैनीताल जायचं, पण नैनीताल बघू जर जास्त लांब पडत असतं नाही तर काय कॅन्सल, काहीच नाही रे. तळे आपल्या गावात धरण आहे ना, आपण तळे पाहायला तिकडे नैनीताल जायचं का, वातावरण इडं पण आहे ना, ते लागल तसं. तर पाऊस पडतो, 1 मिनिट फुटतो जाऊ द्या. हां, तर असं प्रकारे मंदिर आहे इकडे, एकदम क्वालिटी काही विषय नाही. लोकांची गर्दी होऊ राहिली आणि गर्दी जास्त व्हायची तर आपण लवकर जाऊ, एवढी काय गरज नाही, डायरेक्ट लगेच दर्शन लागत होतं आपण 5 मिनिटात, त्याच्यामुळं काय विषय नाही. आणि इकडं माकडं पण आहे, ते आपले बोन नाही सगळ्यांनी बरं होईल. ही पावसाचं वातावरण एक नंबर भारी वाटतंय. इकडं 5-10 मिनिटात दर्शन होऊन जाते, 5च मिनिटात दर्शन करून बाहेर येऊ, प्रसाद बिसाद घेऊ, बुटं कुठं काढायचं त्याचे नियोजन लावून निघू. अजून आम्ही चहा नाश्ता काहीच नाही, दर्शन करू मग असे म्हटलं आंघोळ बिंघोळ करले प्रॉपर. आपण आज दर्शन करून अशी काहीच गर्दी नव्हती, पावसामुळं गर्दी नव्हती, त्याच्यामुळे बरं झालं. उलट गर्दी नव्हती म्हणून आपल्यासाठी बरं झालं, लवकर दर्शन झाले. मध्ये काय अलाउड नाही फोटो इथूनच. आता तर पहिलं तर तिथं होतं, तिथून पुढं गाडीत नव्हते, आता इथूनच फोटो काढून देते नाही, इथूनच आहे पुढं.
अरे भाई, मन तृप्त झाला एकदम शांत, सगळा थकवा निघून गेला आपला आज. आता फोटो काढू आणि निघू लगेच. फायनली फोटोशूट झालं, दर्शन झालं. आता आपण चालू चहा प्यायला, चहा पिऊ. पुढे जाऊन ट्रॅक्टर करते तिकडं आपली निळं शर्ट दिसत तुम्हाला राच, तिकडं आपला ट्रॅक्टर आहे, तिकडं जाऊ आणि चहा बी पिऊ मस्त, बॅगी भरू आणि निघून जाऊ. पुढे जाऊ आपण, जवळ जेवढं लांब होऊ शकतो तेवढं अयोध्येकडे निघायचा प्रयत्न करू आपण. आता बघू नैनितालचा काय प्लॅन येतो आता, तिकडून ट्रॅक्टर ढाळायचं नाही, पावसा पाण्याचे मग ठरलं. आता काहीच नाही, बघा गर्दी व्हायला लागली आता. सकाळी सकाळी लवकर दर्शन घेतले ना टेन्शन राहत नाही. बघा मंदिर इकडून इकडं आलं ना माणसं डायरेक्ट आहे ना एकदम काम ओके होते, म्हणजे मन एकदम हे होऊन जातं, टेन्शन घेत काही दोघं गोष्टी नाही इकडं, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि पावसाळ्यामुळे लोक थोडंसं कमी आता, कारण की इकडं रस्ते खूप आवरून, पाऊस पण चांगला बऱ्यापैकी चांगला बसवतो. अशा बस नेऊ शकत्या, गाडी नेऊ शकत्या, प्रायव्हेट गाडी नेऊ शकता, भाडे नेऊ शकत्या, का नाही येऊ शकते, काही यायचा काही विषय नाही रे. यायला साधनं खूप इकडं, त्याच्यामुळे काही विषय नाही. त्यापुढे ट्रॅक्टर आहे आपला, ट्रॅक्टर जाऊन चहा बी पिऊ, मग निघू. तर फायनली निघालोय आपण आता कैची धामून. आईड आल्यावर मनच होत नाही निघूशी, पण मग निघायला लागतंय, कारण की भरपूर अजून जायचंय लांब आणि आपण इकडं दोन दोन दिवस मुक्काम करून जमणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला निघालोय आपण. बघा गर्दी व्हायला लागली. बरं आपण योग्य वेळे आवरून योग्य वेळेवर निघालोय म्हणून बरं झालंय, नाही तर अवघडच होतं आपल्याला. चलो जय निमकरोली महाराज की जय. निघालो, पोहोचू पुढे जाऊन ठरवू आपण. पुढे जाऊन नाही रोड लागा त्या जायचं का काही नाही, नैनितालला यस नो बघू आता पुढे जाऊन काय विषय होतो काय नाही त्याचा. आणि पाऊस उघडलाय म्हणून थोडं बरं वाटतंय, धुकं आहे त्यावेळेला काय फरक पडत नाही. पण माझा विषय असा वाटतो पुढे जाऊन पाऊस लागणार नाही आपल्याला. आता ट्रॉफिक व्हायला लागली इकडं, गर्दी व्हायला लागली, म्हणून आपण लवकर निघालो. आता लवकर जाऊ, बघू आता पुढे जाऊ शकतो. आज आपण आयुष्यात पोचू शकत नाही, 400 काहीतरी किलोमीटर आहे, पण जेवढं लांब होईल तेवढं लांब निघून जायचा प्रयत्न करणार आपण. आता आपण हल्दवानी मग भीमताल बशी डिझेल टाकून करू ट्रॅक्टरमध्ये. जवळपास काल 230 किलोमीटर यायला आम्ही, 230 35. क्या गेर गेर बोले तो हाई के चार है, हाई हाई के चार, लो के चार और क्रीपर के चार.
ही भीमताल ही म्हणजे तळ आहे. जसं आपलं कसं सापुतारा आहे ना, तसंच इकडे आहे. आणि लोक नाही चालता काल याच तळे पाहिला. आपल्या तर तालुक्यात सात आठ धरण आहे, ते सोडून द्यायचे आणि तलाव पाहत हिंडायचे. हा, ये बा, याला काय अर्थ आहे का? रस्त्याला चिवळ आहे भाऊ. ये पा का लावून ठेवेल साईडला, एवढं लावेले. ओ धक्का लागला का जागाव खाली. आता रस्ता अजून आमच्या हलद्वानी 25 किलोमीटर आहे, म्हणजे आम्ही अजून जरा तरी एक तास धरून चला. आज जाऊन आता जेवण बिवण करीतो, तर थांबून घेतो. आणि बघा या अशा प्रकारची भीमताल नजारा भीमतालचा हॉटेल बिटेल. अशा आपण RK family restaurant अशा ठिकाणी थांबलो आज जेवायला. मागे एक होतं पण ते काही व्यवस्थित नाही वाटलं आपलं, इकडं थांबलो, जेवण करू. व्हिडिओ अपलोड झाला आहे, थंबनेल टाकू, लगेच सेंड करू. ठीक आहे, बघू शकतो पाणी गळतंय. सगळे लोकांना ते काय आहे? अरे पाणी आहे, हे पावसाचं पाणी जे जातं ना ते असं थांब गळत ते पुढून पाणी झालं ट्रॅक्टर, त्याच्यामुळं पुरुष उतरायला उतरू, जेवण करू, भेटू पुढं लगेच. तर ठीक आहे, झालं जेवण. नाही पेक्षा म्हणजे आज काहीतरी मला एक कोपता का कुपता काहीतरी होतं, झालंय आपण बरं वाटलं. नाही पेक्षा भारी आहे, काही विषय नाही. पण जे पाहिजे होतं आपल्या जेवढं चिखट तेवढं तिखट काही भेटलं नाही, पण मग तरी बरं आहे. चलो निघू आता डायरेक्ट राजमध्ये अयोध्या. 440 किलोमीटर येऊन अजून अयोध्या 440, म्हणजे आम्ही आज काय पोहोचू शकत नाही, उद्या दुपारपर्यंत पोहोचू शकतोय. जर असाच रोड असा तर, जर असा रोड नसला तर मग नाही सांगू शकत कधी पोहोचू काय. हो का? माझ्या वातावरण शांत आहे म्हणून बरं आहे. काय काय कटकटी आहे, काही नाही वाटत. माझा व्हिडिओ आला पुढून चालला. ठीक आहे, जेवण प्रॉपर झाले, नाही पेक्षा बरं होतं, पोटभर खाल्लंय. संध्याकाळी शेवभाजी भेट अशी माझी इच्छा आहे. लय शेवभाजी खाऊ झाली, शेवभाजी खाऊ इकडे भेटतच नाही. शेवभाजी म्हणते काय असं विषय. ठीक आहे, आता जाऊ पुढं, पुढं पुढे थांबायला लागेल, काय असं नाही दाखवतो तुम्हाला. कमीत कमी 4-5 दिवस आम्हाला एवढा भारी रोड भेटलाय. वर फुल झाड आहे, वास येतोय फक्त काहीतरी मेल्यासारखा वास आला. तर ठीक आहे, रस्ता भारी, वरून झाड आहे, थंडी वाजत नाही, गरम होत नाही, एक नंबर वाटतंय, एक नंबर.
एक आमच्याकडे एक अजून ओझरखेड म्हणून गाव आहे, तिकडे जाताना असाच रोड लागतो. वणीहून ओझरखेडला जाताना, नाशिकला जाताना, दिंडोरी नेवळ असं जाताना असंच राव येत फील फील आला आम्हाला एक नंबर भारी रोड आहे. पुढं असा भयानक पुरे येले आणि एवढी खतरनाक रोड क्रॉसिंग, गाड्या बुड राहिल्या राप राप मध्ये थांबा आता. बघा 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 बघा, बोला कुठून गाडी घालाय सांगा आम्हाला फक्त. हम नाही डरते, किती पाणी येऊ द्या, किती पाऊस येऊ द्या.
किसी से नहीं डर.
नाही डरते. हो हो हो, वजच वजच पुढं ला लाल हा राच राच.
हळूहळू. व्हिडिओ काही काम करा.
वा, एक नंबर, एक नंबर वाटेले. लोक गाड्या पावर राहिले, ते एकाने गाडी घसरून आणले खालून बरं का तिने. भारी रोड आहे. असं काहीतरी मध्ये ऍडव्हेंचर आलं तर भारी वाटत आहे. तोंड पाडलंय पोराचं राग तो बघूया का मेला घाट का काहीतरी पिक्चरचं नाव आहे. पिक्चरचं म्हणतो, मेला घाट म्हणून गावाचं नाव आहे. त्या गावात आहे फुल गल्ली बोळ्यानी रस्ता आहे.
पिक्चर आहे हे गाव.
हा हा हा, ते गाव आहे, हे मेला घाट आहे. यार आम्ही या गावात आहे. सुंदर असं गाव, छान असं गाव. फक्त चहाच दुकान दिसत नाही आम्हाला. इड आहे पण इड
सगळं दिसू राहिले, सगळं दिसू राहिले, सारा दिसत.
नाही, पण जिड आहे तिकडं ट्रॅक्टर लावायला जागा नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे बाबा. घे रे घे, जागो पाय खरकी ई परा. कुठं आहे रस्ता? इकडं तर नसल, इकडं काय नसल, इकडंच असल. तिकडं तर भारी आहे. ठीक आहे, इकडं रेल्वेचं गेट पुढं. हे आता साधारणपणे 4 वाजता आले. लय लॉन स्टॉप, लय लय ट्रॅक्टर पंप कवेले, म्हणजे पुरी कसरच काढून गेले आम्ही.
आलची कसं राहणार.
कालची कसं टाका आज कसं काढले, म्हणजे आज नव्हतं वाटलं एवढं चालू, पण रस्ता लय भारी, लगा पकप चालू राहिला. ट्रॅक्टर बिन माझी राहिली 20 20 25 25 30 30 किलोमीटर, 20 20 25 किलोमीटर क्लच दाबायचं काम येत नाही, गिअर बदलायचं काम येत नाही, म्हणून भारी आहे बा. रेल्वे बा आली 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 आली, रेल्वे आली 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 आली, गेली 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 गेली. चाललोय आपण आता पुढं, चहा प्यायला ठिकाणी थांबू, बघू काय नियोजन, कुठं जाऊ शकतो. अजून आमचं टार्गेट आहे अजून 100 किलोमीटर तरी चाल, 150 किलोमीटर तरी चालला पाहिजे. 100-150 किलोमीटर चालायचं टार्गेट आहे. म्हणजे कुठं तरी आम्ही उद्या लवकर अयोध्येला पोहोचू शकतो आणि घरी पण. ठीक आहे, या गावातून निघू, पहिल्यांदा चहा पिऊ, तोंड धुवू पहिल्यांदा, मग बघू पुढं काय.
बघा, आम्ही आहे ना अशा रस्त्याने चाललो होतो. एक असं मस्त गाव ठेवला, देशी, एकदम देशी टाईप. बघा, इकडं चहा प्यायला आलो. चहा प्यायलो आम्ही असं ना का साधारणपणे एक दीड हप्त्यापासून, म्हणजे 15 दिवसापासून आलेच ना, <clears throat> 15 दिवसापासून आम्ही ना एक 30-30 रुपये, 40 रुपये, 50 असं चहा पित होतो.
50.
इकडे 10 रुपये चहा पेलो रे. सांगायचं गरज नाही पडली का त्याला गोड बनव का काय बनव, काय टाक, जे टाक. एक नंबर प्रॉपर ट्रॅक्टर लावला इकडं. आता इथं तुम्हाला दिसतं हे जंगल. आता तर बाहेर बाहेर साईड आहे, मधून परत जंगलात रस्ता आहे. पूर्णपणे 22 किलोमीटर पूर्ण जंगलात जायचं आता आम्हाला. पूर्ण 22 किलोमीटर अवघड आहे. आता बघू कुठं जाऊ शकतो आम्ही. पण 22 किलोमीटर तर 100% निघून जाणार आम्ही. ते काही नाही, 22 किलोमीटर आम्हाला असं म्हणा रस्ता चांगला असं अर्धा तास, अर्धा तास नाही, थोडंसं वर लागेल. अर्धा तास थोडंसं कमी, थोडंफार वेळ वेगळा, थोडंफार वेळ जास्त लागेल. आणि इकडं माकडांची संख्या खूप येऊ शकते. घरावर पण माकडे बा.
त्याच्यामुळे हळूहळू जावं.
हळू जा, माकडं असे रचकन आडवं येतं मध्ये, कुठं काय येतं. आणि इकडं साधे इलेक्शन लागेल हे बा. कोणाची निशाणी कोराडे, कोणाची पुस्तके, कोणाची डाळिंबे, कोणाची बशीचा कप्पे, कायचा उगता सूरज आहे, आणणारे इटे. अजून काय राहिलं का रे? नाही ना?
मग ये हवा तर नाही. एकाचं काय होतं?
एकाच.
फणस.
हा, असं काय ते लय काही काही आहे. ठीक आहे, आता हा 22 किलोमीटर पॅच आहे पुरा खतरनाक. सब पण काढून घेऊ म्हणजे रात्रभरच्या आत. 5:30 वाजले I think आता. 7-8 वाजे म्हणजे एवढं लांब निघून थोडं निघून जाऊ. 8 म्हणजे आणि कमी रस्ता चांगला असला आम्ही 70 किलोमीटर निघ जाणून घेऊ, फक्त रस्ता चांगला पाहिजे. ठीक आहे, जाऊया पुढं. तर आम्ही इथे ना फोटो काढायला थांबलो होतो 5 मिनटं. बघू शकता, आम्ही काहीच बोलते नाही, तुम्ही जंगलात शांतता ऐका. किती भयानक शांतता आहे. फक्त हे चिर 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 आवाज येतो, बाकी काहीच विषय नाही. आता आम्ही निघतो. 6 वाजले, 15 मिनिटं गेले आमची जवळपास. लवकर निघू जंगलाच्या बाहेर. अजून 10 ते 11 किलोमीटर जायचं आम्हाला पुढं. काढला का?
हे बघा, हे बघा, हे बघा, पळाले, पळाले, पळाले.
दिवस जायला आलाय आणि हीच तो कॅनल होती, मग आम्ही पार केली परत. सिमेंटचा पाहिला रस्ता, डांबराचा पाहिला, खड्ड्याचा पाहिला, मातीचा पाहिला, इटायचा पाहून घ्या. काय इटा आहे रस्त्यावर, डायरेक्ट इटर लावून द्यायले. डाग उभे इटा लावेले, उभ्या उभ्या टाकल्या कशा उभ्या. ओ, काय करतील सांगता येत नाही लोक. बेकार काम आहे, बेकार.
एक लड़के को तोड़ा, खाया।
बाघ ने हाँ.
खाने के बाद कम से कम 3 किलोमीटर दूरी पे रुका जाके उसने क्या खाया, मर्दगी जानते क्या कहते जैसे इंसान की मर्दगी।
हाँ, मर्दी खाई डायरेक्टली.
हाँ, ये खाया और एक कान खाया, बाकी कुछ नहीं खाया, खून पी लिया।
हाँ हाँ.
फिर जब दोबारा उसने 4-6 दिन बाद करा काम, उसने वो उसका भी यही खाया।
हाँ.
फिर रुका जाके 4-6 किलोमीटर दूर जाके सब लोग ढूंढते रहे, वो वहाँ रुका, दूसरी जगह चला गया।
हाँ. हाँ.
फिर जाके खाया, इससे आगे सायगढ़ है।
हाँ.
पहले खाया उन्होंने पिपलिया, पिपलिया से खाया डगा, नहर के इस पार तले।
हाँ. हाँ.
फिर उसने खाया जाके सायगढ़, सायगढ़ से खाया आके जो है कलीनगर, करीब 8-10 लोग उसने खाता, उस पर आया था गोली का आदर लखनऊ से।
हाँ. खाली. हाँ. हाँ.
फिर उसने यहाँ आके तो जी हमारे गांव के कने एक बाग है, सुबह सुबह वहाँ पर खाया और यहाँ आके रुका। पूरी टीम आई थी वहाँ से लखनऊ से, बहुत फोर्स आया था। तो उसे फिर पकड़ा, गोली नहीं मारी, चारों तरफ से वो खावड़ लगा के घेरा गन्ने में, गन्ना तोड़ा गया जेसीबी से, हाथी मंगाए, दो हाथी के उसने ऐसा यहाँ मारा जब पंजा ना, तो दोनों हाथी निकल के चिंगाड़ के भागे।
पकड़ा. हाँ. हाँ.
फिर दो हाथी और मंगाए, यहाँ जंगल है इसमें बोलते हैं पीलीभीत वाले जंगल में, ये पीलीभीत बोलते हैं, पीलीभीत है ये।
हाँ हाँ हाँ, पीलीभीत.
इस
हाँ, पीलीभीत.
वो भी जंगल है, ये वो ही है, इसी में से ही मेरा है।
हाँ.
वहाँ से मंगाए, फिर 4 हाथी लगाए और लोग पूरा डिपार्ट राइफलें लेके के भागेगा तो मार देंगे ऐसे।
हाँ.
तो वो नशीली गोली मारते हैं,
हाँ हाँ हाँ, रसरी गोली.
राइफल से मारते हैं नशीला।
हाँ.
तो हाथी पे बैठ के वो गोली मारी, शेर भागा और फिर बैठ गया। फिर एक और हाथी बैठ के मारी, बेहोश कर दिया। 1-2 मिनट में बेहोश हो जाता कहते हैं। फिर लाद के ले गए थे उसे पिकअप में, उसे पकड़ा गया फिर।
और वो कहाँ है?
हाँ,
वो तो शेर फिर वो वाघ किधर है, बाघ किधर है वो?
फिर बाघ को पकड़ के नशा दे के नशीली गोली मार के फिर उसे पिकअप में लादा गाड़ी में, फिर ले गए लखनऊ सेंचुरी होती है, ये जानवर पलते हैं, उसमें ले जाके छोड़ा उसे,
हाँ, पकड़ा और उधर लेके गए. हाँ, जू में लेके गए होगे फिर. हाँ हाँ, ओके. मतलब उसने उसने 8-10 इंसानों की जान ले ली डायरेक्टली, बच्चे मार दिए.
मार दिया। पूरे पूरे इंसान साथ उसका मार दिए। एक कुआरा था, एक लड़का इसमें नहर में गिर गया आके, दो गिरे इसी नहर में, दो गिरे उसके डर के, तो एक तो ज़्यादा अंदर चला गया, ठंड थी उस टाइम।
हाँ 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 हाँ
जब एक गया तो उसने सोचा कि शेर चला गया जी, हम लोग शेर कहते हैं, आप लोग बाघ कहते हैं, बाघ भी कहते हैं, शेर कहते हैं ज़्यादातर।
हाँ हाँ, बाघ शेर. हाँ, हमारे शेर
इधर इधर किसी इधर किसी से मालूम करेंगे तो वो शेर कहेगा, आप लोग बाघ कहते हैं।
हाँ हाँ हाँ.
उनने देखा कि ये चला गया, वो किनार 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 आता रहा आता रहा। उनने सोचा अब मैं जरा बाहर निकलूं, किनार में जैसे आया शेर बराबर बराबर चल लिया था, बाघ जो था बराबर बराबर चल लिया।
मतलब
जैसी किनार पे वो लड़का लगा ऐसे करके, उसने दो पंजे ऐसे पानी में रख के और ऐसे ही खींच लिया।
तर असंच रस्त्याने जात असताना आपल्याला हे काका भेटले. आम्ही सहज त्यांना विचारलं, त्याने आम्हाला एवढं माहिती दिली का बेकार, इतकी माहिती दिली का ह्या जंगलात आहे ना एक नाही लय वाघ आहे म्हणा असे. आणि इकडे एक वाघ होता, ते वाघाने कमीत कमी 8-9 माणसं मारले. आणि खाली नाही, फक्त रक्त प्यायचा आणि निघून जायचा. मग ते शेतान दररोज वेगळ्या गावात यायचा. ह्या इकडं कुठंतरी त्याला धरलं, त्या वाघाला धरलं आणि येऊन गेले पिकअप मध्ये कुठंतरी लखनौला कुठंतरी नेलं आणि तिथं त्याच्यावर जेलमध्ये टाकून दिलं, असं बाबाचं म्हणणं आहे. आम्ही ऐकलं. आणि हे कमीत कमी 10-11 फूट खोल आहे आणि प्रेशर बघा पाण्याला तुम्ही, खतरनाक काय भाऊ, अवघड. सनसेट होतंय, मस्त छान वातावरण बघा, वात असे लय आहे, पण तुम्ही सनसेट बघा आधी कसा आहे. दिवस चाललाय, आम्हाला लय लांब जायचंय. ठीक आहे, हा रस्ता पुढच्या वेळेच्या गेला का पुढून लेफ्ट मारायचा आम्हाला. जाऊया पुढं. आम्ही आता पुढं चाललो तो परत आपण थोडस मागे येऊ राहिलो. आबा भाऊ भेटलाय रस्त्यात, यांची काय ट्रक बंद पडेल, काहीतरी विषय चालू होत नाही, तेवढं टोचन देऊ त्याला आता. मग आता काय करू द्या, करू काहीतरी होईल ना चालू, होईल का ना चालू? चलो मदत करा, मदत करा. इकडे उभा केलाय बघू शकता. भाऊ का पट्टा आहे, काय विषय नाही, पट्टा असल्यामुळे लगेच होऊन जाईल आता गाडी चालू.
बेल्ट तुटला है भाई, तुम साइड में हो जाओ, पट्टा लग जाएगा.
निघालो तिकडून आपण. विषय एक झाला, आम्ही गेलो धक्का मारायला गेलो, पण त्यांचं टोचन प्रॉपर नसल्यामुळं त्याच्यामुळं ते राहिलं नाही. आमचं टोचन छोटं होतं आणि गाडीमध्ये एअर नव्हता, एअर नव्हता, कमी अंतरावर टोचन लावलं, जर गाडीचे ब्रेक नाही लागले तर आमच्या एवढ्या ट्रॅक्टर ठोकले असती. त्याच्यामुळे आम्ही काय टोचन लावलं नाही. त्याला म्हणतो टोचन आम्ही पाय 4-5 ट्राय केलं, नाही झालं, पुढे निघून आलो. म्हटलं भाऊ आम्हाला पण लांब जायचंय, काय विषय? तो म्हणे काय विषय नाही, तुम्ही आले तेवढंच माने. ठीक आहे, आता आम्हाला इकडून कमीत कमी आम्ही ना 10-15 किलोमीटर जास्त जाणार विषय.
10-15 किलोमीटर पुढे गेलो असतो, पण थांबलो. जा मोर जाऊ परत. मदत करायची आपण प्रयत्न केला पण नाही झालं. ठीक आहे, जाऊ दे बा. ट्रॅक्टर लावला इकडं आणि आपण आलो आता ह्या हॉटेलला. मागच्या एका हॉटेलला गेलो आम्ही, काय सांगायचं मला रोशनी. तिकडं मी गेलो, पाहिलं, जो आला म्हण काय लागत बारोडे, कोई दिक्कत नहीं इधर बाहर.
आपकी इच्छा हो बाहर.
नहीं, कीड़े नहीं आने चाहिए, कीड़े.
कीड़े नहीं, अभी तो टेबल ठीक है.
कीड़े कीड़े ऐसे ना.
ना, कीड़े है नहीं मेरे को.
ठीक, बाहर बैठेंगे, कोई दिक्कत नहीं.
मेनू रखा है, बता.
ओके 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 ऐसा खतरनाक, हाँ, पाणी लावू. असा खतरनाक ती गुळणा फेकला नारड्यातून का त्याचं नाव ते डायरेक्ट अंगावर थुवारे आले. मग बोलता बोलता म्हटलं, हा इडं आपल्याला जमू शकत नाही, निघा इडून. तिकडून निघालो आणि पुढं आलो. थांबा, इकडं पाहू कसं काय नियोजन ऋषी बस दवर. आपलं जेवण जेवण आलं, संपत आलं, मग आठवलं. ए थांब रे. जेवण आलं, संपत आलं, मग आठवलं व्हिडिओ काढायचा आहे. आपण आता खायला लागलो का थोडी. जेवण झालं, 5-10 मिनिट आवडत बघू कुठे जेवायची पण सोय लावायला लागला. अजून हे झोपायची सोय लावायला लागला. जेवण करू लवकर, अजून एडिटिंग बाकी आहे मेन म्हणजे. बाबा, इकडं आपण ट्रॅक्टर लावलं इकडं, असं इकडे दिसतो आंध्रा म्हणून. इकडं गुरुद्वारा आहे आणि आपण टेंट लावलाय. टेन्शन नाही आता, टेंट मी झोपून घेऊ डायरेक्ट लगेच. ऋषा कुठे आहे ऋषा? ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण लावलाय. इकडं पाणी बॉटल ठेवली घर ठेवल्या. आता इकडे उशा घ्यायच्या आणि डायरेक्ट सो जाणे का. एडिटिंग करायची आपण मेन म्हणजे. एडिटिंग करू, व्हिडिओ एडिट करू असताना लगेच झोपून घेऊ. ठीक आहे, चला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब. भेटू उद्या. उद्या शक्यतो संध्याकाळी डायरेक्ट अयोध्या. Good night.